कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड येथे हिरवळ एज्युकेशन ट्रस्टच्या गुरुकुल अकॅडमी नर्सरीने खास आजी आजोबा मेळाव्याचे आयोजन केले होते. हा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. आजच्या वेगवान जगामध्ये पालक नोकरी व्यवसायानिमित्त घरापासून दूर जातात, त्यामुळे मुलांना आजी आजोबांच्या प्रेमाला आणि संस्कारांना मुकावे लागते. हे अंतर कमी करण्यासाठी आणि नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरलाय. या मेळाव्याच्या निमित्ताने चिमुकल्यांच्या मनामध्ये आजी आजोबांविषयी असलेले प्रेम, आपुलकी आणि आदराचे सुंदर दर्शन घडले. आजी आजोबांसाठी विविध मनोरंजक खेळांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात त्यांनी उत्साहाने भाग घेतला. नातवंडांसोबत वेळ घालवून आजी आजोबांच्या चेहऱ्यावरती आनंद स्पष्ट दिसत होता.
आणि माझा म- नातू इथे शिकत आहे. तो इतका सुंदर आणि त्यांना चांगले संस्कार दिले जातात शाळेमध्ये. आणि अ, आता जे कार्यक्रम ठेवलेले आहेत ते खूप सुंदर आणि अ, चांगले आजी आजोबांसाठी ठेवलेले आहेत. तर अ, त्यांचं शिक्षक वर्गांचे आणि अ, सगळ्या आजी आजोबांचे अ, मनपूर्वक आभार.
खूप कार्यक्रम छान झाला. अस- अशी संधी कुणाला पण मिळत नाहीये, कुठल्या पण शाळेत नाही, पण सगळ्या शाळेत अशी संधी मिळावी असं माझं हे आहे. म्हणजे आजी आजोबांचं कौतुक होतोय, हा चांगले कौतुक होते, चांगल्या म्हणजे ए, संस्कार चांगले आहेत असं. आणि एव- आ? टीचर लोकां पण चांगली साथ देतात. टीचर लोक पण इकडची चांगली आहेत. सगळे कार्यक्रम व्यवस्थित झाले.
या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर खूप समाधान वाटलं, कारण ही एक इंग्रजी माध्यमाची शाळा असून या ठिकाणी त्यांनी जो ग्रँड पॅरेंट्स डे हा साजरा केलेला आहे, त्या अनुषंगाने असं वाटतंय की या शाळेकडून जी आपली हिंदू संस्कृती आहे ती जपण्याचा आटोकाट प्रयत्न केला जात आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी शाळेचं हे उत्तम असं एक हा उपक्रम म्हणता येईल. आणि या शाळेमध्ये देखील आमची मुलं आहेत. माझी माझा नातू या शाळेमध्ये सिनियर ज्युनियर के जीमध्ये आहे, पण इथे असताना देखील तो त्या ठिकाणी ज्यावेळी घरामध्ये जेवायला बसतो त्यावेळी जेवणाला सुरुवात करायच्या आधी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक म्हणतो. त्यावेळी आम्ही त्याला विचारलं, अरे तुला कोणी सांगितलं? तेव्हा तो सांगतो की आमच्या टीचरनी आम्हाला हे शिकवलेलं आहे. यावरून असं माहिती लक्षात येत आहे की ही जी शाळा आहे ही इंग्रजी तर लोकांना इंग्रजीचं ज्ञान तर देते, पण हिंदू संस्कृती जपण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे.